रामकृष्ण. गीता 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 वाचे जे वदती, नाही पुनरावृत्ती तया नरा. नित्य नेम नामे वदता अक्षरे, नित्य नेम नामे वदता अक्षरे, भवसिंधू तरे अर्धक्षणी. एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम नविसंबे, नित्य नेम नामे वदता अक्षरे, भवसिंधू तरे अर्धक्षणी. आज Geeta jayanti म्हणजेच मोक्षदा ekadashi. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक एकादशीला काहीतरी एक महत्त्व आहे, वेगळं महत्त्व आहे. आणि दशमीचा जागर, एकादशीचा उपवास, द्वादशीचं पारणं हे आपल्या वैष्णव धर्मामध्ये, भागवत धर्मामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये आपण नित्यानं करत असतो. वेगवेगळ्या एकादशा, वेगवेगळ्या एकादशींचे वेगळे नावं आहेत. पंधरा दिवसा एक ekadashi, कार्यनाथ करशी व्रतसार, याप्रमाणे एकादशीचा व्रत आपण करत असतो. ekadashi ekadashi जया छंद हरणिशी, व्रत करी जो नेमाने तया वैकुंठीचे पेनी. एकादशीचा व्रत आपण करतोय. आज सुद्धा ekadashi आहे. आजच्या एकादशीचं नाव मोक्षदा ekadashi आहे आणि विशेष करून आजची ekadashi म्हणजे Geeta jayanti आहे. एखाद्या ग्रंथाची जयंती वेगळा प्रकार वाटतो की नाही? महात्म्यांची जयंती, संतांची जयंती, भगवंताची जयंती, पण इथे मात्र एका ग्रंथाची जयंती आहे, ती आज Geeta jayanti. एकादशीचं नाव मी सांगून गेलो की आज मोक्षदा ekadashi आहे. मोक्षदा म्हणजे मोक्ष देणारी ekadashi. जीवनाची इति कर्तव्यता कशात आहे, जीवनाचं खरं साध्य काय आहे, काय साध्य करून घेण्याकरता आपण या मनुष्य देहामध्ये आलो, याचा जर विचार केला तर प्रत्येकाच्या जीवनाचं खरं साध्य म्हणजे मोक्ष आणि मुक्ती आहे असं आपल्याला अध्यात्मशास्त्र सांगते. आणि मग जीवनाची युक्ती कर्तव्यता ज्यात सांगितली आहे, खरं सुख काय आहे जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी. जन्म मरणाचा फेरा चुकणं म्हणजेच मुक्ती, म्हणजेच मोक्ष. आणि अशी मुक्ती आणि मोक्ष देणारी आजची ekadashi आहे, म्हणून या एकादशीला मोक्षदा ekadashi असं म्हणतात. आणि याच एकादशीच्या दिवशी श्रीमद bhagvad geeta भगवंताच्या मुखातून निघाली, ती तुमच्या आमच्या सर्वांच्या उद्धारासाठी. महाराज, आज गीता जयंतीच्या निमित्तानं आपण थोडंसं त्या ठिकाणी चिंतन करणार आहोत. गीतेचं अनेक महात्म्यांनी, अनेक संतांनी गीतेचा महिमा सांगितला.
वारकरी संप्रदायामध्ये श्रीमद भगवद्गीता याला अनन्य साधारण महत्व आपण देतो. अहो, ज्या ज्ञानेश्वरीचे आपण पारायण करतो ती ज्ञानेश्वरी म्हणजे श्रीमद भगवद्गीतेवरची टीकाच आहे ना. मग अशा या श्रीमद भगवद्गीतेची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं गीतेचं महिमा वर्णन करणारा, श्रीमद भगवद्गीतेचा महिमा वर्णन करणारा हा शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांचा अभंग आहे. गीता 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 वाचे जे वदती, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. गीता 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 वाचे जे वदती. अनेक प्रकारच्या गीता आहेत नाही का? रामगीता आहे, रामाने लक्ष्मणाला सांगितलेली गीता आहे, देवी गीता आहे, अनेक गीता आहेत, अष्टवक्र गीता आहे. परंतु गीता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर श्रीमद भगवद्गीता येते नाही का? मग नाथ महाराजांनी या अभंगामध्ये हा जो गीता शब्द वापरला हा श्रीमद भगवद्गीतेच्या संदर्भाने वापरला, यात कुठलीही शंका नाही. शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज या अभंगातून गीतेचा महिमा वर्णन करतात, गीतेचं महात्म्य तुमच्या आमच्या समोर ठेवतात की बाबा रे, गीता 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 वाचे जे वदती. जे कोणी भक्त, जे कोणी साधक, जे कोणी नर, जे कोणी मनुष्य देहाला आलेले असतील त्यांनी गीता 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 जर म्हटलं तर परिणाम काय होईल? नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. पुनरावृत्ती नाही म्हणजे त्याचं येणं जाणं खुंटलं हो. त्याची सरली येरझार, त्याची सरली येरझार, झाला सुफल व्यापार. किंवा तसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे. जो जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होतो, ज्याला मुक्ती प्राप्त होते, ज्याला पुन्हा जन्म नाही पुन्हा मरण नाही, म्हणजे ज्याची पुनरावृत्ती नाही. नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. कोण्या नराला, कोण्या माणसाला, कोण्या मनुष्याला पुनरावृत्ती नाही? तर जे गीतेचा पाठ करतात. गीता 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 तीन वेळा शब्द आलाय. गीता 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 वाचे जे वदती, आपल्या वाचेनं जे गीता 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 असं म्हणतात त्यांना पुन्हा जन्माला येणं नाही महाराज. आता इथे दोन अर्थानं, दोन अंगानं आपल्याला अर्थ करता येईल.
गीता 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 म्हणजे नुसतं गीता गीता म्हटल्यानं आपण जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकू का? तर हो, तसंही म्हणता येईल. किंवा गीता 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 वाचे जे वदती म्हणजे गीता आपल्या वाचेनं जे श्रीमद गीत भगवद्गीतेचा पाठ करतील, म्हणजे सातशे श्लोकाची गीता आहे महाराज, अठरा अध्याय आणि अठरा अध्याय म्हणजे एकूण सातशे श्लोक आहेत. त्याचा जो पाठ करतील त्यांना पुनरावृत्ती नाही. गीता दुसरा गीता शब्द आहे, जे या गीतेचं श्रवण करतील त्यांना पुनरावृत्ती नाही. तिसरं, गीतेचं त्या ठिकाणी समजून घेतील त्यांना पुनरावृत्ती नाही. किंवा जे गीता आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करतील त्यांना पुनरावृत्ती नाही. म्हणजे गीता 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 वाचे जे वदती नाही पुनरावृत्ती तया नर. का हो तुम्ही ते शेवटी जे तीन सांगितले ते आम्ही समजू शकतो की गीता जे आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असतील, कारण गीतेने कर्माचाही सिद्धांत सांगितला, कसं जगावं सांगितलं, गीतेने कसं मरावं सांगितलं, गीतेने कसं वागावं सांगितलं, गीतेने धर्म काय आहे तो आपल्याला शिकवला. स्वधर्म आणि धर्म श्रेय, गीतेने हे सर्व शिकवलं ना हो. सर्वधर्म सर्वधर्मान परित्यज्य किंवा तस्मात् शास्त्र प्रमाणंते, हे सर्व गीतेने तुम्हाला आम्हाला शिकवलं ना. मग हे शिकवलेलं आचरणात आणण्याचा प्रयत्न जे करत असतील त्यांच्यासाठी नाही पुनरावृत्ती तया नरा, हे आम्ही समजू शकतो. परंतु नाथ महाराज तर म्हणतात गीता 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 वाचे जे वदती नाही पुनरावृत्ती तया नरा. नुसतं गीता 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 म्हटल्यानं जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकाल का? शंका घेण्याचं कारण नाही हो. नाथ महाराज म्हणतात ना, तोही अर्थ आपल्याला घेता येईल. त्याचं कारण असं आहे महाराज, गीता हे भगवंताच्या मुखातून निघालेलं वाङ्मय आहे, भगवंताच्या मुखातून निघालेलं आहे शब्द म्हणजे गीता आहे. गीता म्हणजे अर्जुन आणि भगवंताचा संवाद आहे. आपल्याला माहिती आहे कुरुक्षेत्रावरती कौरव आणि पांडवांचं सैन्य एकमेकासमोर आलं आणि अर्जुन आता म्हणतो की मी आता यांच्या विरोधात लढणार नाही, कारण कसा रणांगणी मी लढू, भीष्म द्रोणा विरुद्ध मी त्यास बाण कैसे मारू. कसे बाण मारू त्यांना? भीष्माचार्य द्रोणाचार्यांना मी बाण कसे मारू? अहो कौरवांच्या बाजूनं जर बघितलं तर माझे सर्व गोत्रजच आहेत ना हो, नातेवाईकच आहे, भाऊ आहे, काका आहे. भीष्माचार्यासारखे द्रोणाचार्यांसारखे जर त्या बाजूला आहेत तर त्यांना मारून मी राज्य त्या ठिकाणी बळकावून काय करायचं? त्यापेक्षा शस्त्र खाली ठेवलं, गांडीव धनुष्य अर्जुनाने खाली ठेवलं आणि म्हणतो मी लढणार नाही.
त्यावेळेला भगवंताने अर्जुनाला आपला धर्म सांगितला की बाबा रे, तू क्षत्रिय धर्मामध्ये आहे, शास्त्र धर्म आहे, तेव्हा धर्माचं पालन करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तेव्हा तू असं म्हणू शकत नाही की ते आमचे आहेत म्हणून कसं मारावं. लक्षात आला का सिद्धांत? ते माझे नातेवाईक आहेत, ते माझे गुरु आहेत, पण ते कुठल्या बाजूने उभे आहेत? आणि युद्धात जर तू उभा राहिला आहे, एक क्षत्रिय म्हणून, शास्त्र म्हणून ज्यावेळेला तू युद्धामध्ये उभा आहे त्यावेळेला तुला त्यांना मारावंच लागेल. तुझा मोह गेला पाहिजे. आणि मग हा मोह जावा म्हणून भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रामध्ये गोंधळलेल्या अवस्थेत झालेला अर्जुन जो संभ्रमावस्थेमध्ये आहे की मी आमच्या नातेवाईकांना या धर्मयुद्धामध्ये कसं मारू, त्यावेळेला भगवंताने ही सातशे श्लोकाची गीता त्या ठिकाणी महाराज जन्माला आली. हा गीतेचा, गीता म्हणजे श्रीमद भगवान भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा हा संवाद आहे महाराज. आणि मग भगवंताच्या मुखातून निघालेलं हे वाङ्मय असल्यामुळं हे भगवंताचं एक स्वरूपच आहे. आणि मग जसं विठ्ठल विठ्ठल श्रीकृष्ण श्रीकृष्ण श्रीराम श्रीराम म्हटलं तर जर जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकता येते, यांच्या नामाचं जर जेवढं महात्म्य आहे की नुसतं राम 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 म्हटलं तर ब्रह्महत्या राशी पातके अपार वाल्मिक किंकर वंद्य केला. राम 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 म्हणता आला नाही, मरा मरा म्हटलं तरी वाल्या कोळाचा वाल्मिकी बनतो. हे जर नामाचं महत्व आहे, कारण ते भगवंताचं नाव आहे, तर भगवंताच्या मुखातून निघालेली ही गीता हे सुद्धा भगवंताचं एक रूप आहे. हा मग भगवंताच्या रूपाचं जर नामस्मरण केलं, गीता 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 असं म्हटलं तर मग जन्ममरणाच्या साकड्यातून फेऱ्यातून चुकवणार नाही तर काय शंका घेण्याचं कारण तरी काय आहे? म्हणून या अंगाने जरी अंगाने जरी विचार केला तरी नाथरायांचं हे जे अभंग आहे, हे जे चरण आहे की गीता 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 वाचे जे म्हणती वाचे जे वदती नाही पुनरावृत्ती तया जरा, दोन्ही अंगाने विचार केला तरी जन्ममरणाच्या फेऱ्यातून चुकवता येईल, चुकता येईल, मोक्ष आणि मुक्ती आपल्याला प्राप्त होऊ शकते. केव्हा? गीतेचा पाठ केला पाहिजे, गीता वाचली पाहिजे, गीता अनुभवली पाहिजे, म्हणजे आपल्याला पुनरावृत्ती नाही तया नरा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी जन्ममरणाच्या दुःखातून आपल्याला सुटता येईल. प्रत्येकाला हे जन्ममरणाचं दुःख नको आहे महाराज, नाही का? कारण पुनरपि जननम पुनरपि मरणम आपल्याला माहिती आहे. जन्माला आला ना की दुःख आहेच आहे. एकदा का तो जन्माला आला की मग तो दुःख आहे म्हणून त्याने रडू नये, कारण रडलं तरी ते आहेच आहे. आरोग्याचा प्रश्न आहे, मान सन्मानाचा प्रश्न आहे, आर्थिकतेचा प्रश्न आहे, सर्व प्रश्न आहे. जन्माला आला ना मग हे भोगावंच लागेल. आणि मग हे जर भोगायचं नसेल तर जन्ममरण चुकवावं लागेल. आणि हे जर चुकवावं लागत असेल, हे जर चुकवायचं असेल तर नाही पुनरावृत्ती तया नरा. गीता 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 वाचे जीवन म्हणजे गीतेच्या गीतेचं त्या ठिकाणी गीता गीता म्हणावं लागेल, गीतेचा पाठ करावा लागेल, गीतेचे श्लोक म्हणावे लागतील, गीतेच्या अध्यायाचं पाठांतर करावं लागेल, पाठ करावा लागेल, रोज अध्याय म्हणावा लागेल. आणि तेवढ्यावरच भागणार नाही, एक तरी श्लोक त्या श्लोकाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा लागेल. <clears throat> Nathrai म्हणतात अरे तुम्ही वाचणं तर चालू करा. <clears throat> ठीक आहे, आताच आपल्याला ते आचरणात आणता येणार नाही, हे जरी खरं असलं, गीतेनं काय सांगितलं, निष्काम कर्मयोग सांगितलं की नाही? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना तू कर्म कर पण फलाची आशा ठेवू नको. तू मला हे शक्य आहे का? आपल्याला कुठलंही कर्म केले की फळ पाहिजेच ना, काम केले की पगार पाहिजे, जास्त काम केलं की इन्सेंटिव्ह पाहिजे, बोनस पाहिजे, पाहिजे की नाही? पाहिजे. अर्थात का मी का सांगतो आहे, निष्काम कर्म करणं याचा अर्थ जरी आपल्याला कळत नसला किंवा आपण तो आचरणात आणत नसलो तरी सुद्धा एक दिवस असा येईल की आपल्याला त्याची व्याख्या समजेल, काहीतरी प्रमाणात तरी आपल्यात तो गुण त्या ठिकाणी येऊ शकेल. पण केव्हा गीता जागावी लागेल, गीता आपल्याला आचरणात आणावी लागेल, गीतेप्रमाणे जगावं लागेल, गीतेप्रमाणे जागावं लागेल. आणि त्याकरताच महाराज म्हणतात गीतेचा पाठ करा रे, गीता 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 वाचे जे म्हणती. कारण काय, ज्यांनी ज्यांनी केला ना त्यांना नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा. का हो बरं ठीक आहे, आम्ही केला होता हो लहानपणी, आमच्या गावात सप्ताह होता ना, तेव्हा ते गीतेचा पाठ व्हायचा, विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा, श्रीमद भगवद्गीता आम्ही केला होता. महाराज म्हणतात केला होता, करतो, करल, हे नाही चालत. मग काय करावं लागेल? महाराज म्हणतात यात बाबा नित्यता असावी, नेमानं करावं लागेल ना. नित्य नेम नामे वदता अक्षरी. नित्य म्हणजे नित्य म्हणजे सदैव, नेम म्हणजे नेमानं. नित्य नेम नामे वदता अक्षरे, नित्यनेम वाचे वदता अक्षरे. वाचेनं नित्य आणि नेमानं ही अक्षर आपल्याला म्हणावी लागेल, रोज पाठ करावा लागेल, गीतेचा एक तरी अध्याय म्हणावा लागेल, गीतेचा एक तरी श्लोक म्हणावा लागेल, म्हणजे त्याची अक्षरे म्हणावे लागेल. नित्यनेम वाचे वदता अक्षरे. आणि मग हे जर तुम्ही केलं ना तर परिणाम काय होईल?
भवसिंधू तरे अर्धक्षणी भवसिंधू तरे, नित्यनेम वाचे वदता अक्षरे, नित्यनेम नावाचे वदता अक्षरे, भवसिंधू तरे अर्धक्षणी भवसिंधू तरे. अर्ध क्षणामध्ये, एक क्षण सुद्धा नाही महाराज, अर्ध क्षणामध्ये आपण भवसिंधू पार करू शकू. या भवसागरातून पार करण्यासाठी एक क्षण सुद्धा लागणार नाही, अर्ध क्षणामध्ये पार होऊ शकेल. पण केव्हा? अर्ध क्षणामध्ये पार करण्यासाठी नित्यता ठेवावी लागेल. नित्य म्हणजे किती दिवस? एक दिवस, चार दिवस, दहा दिवस, एक महिना, दोन महिने, पाच महिने, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष. नित्य हो. नित्य म्हणजे नेमानं, म्हणजे जोपर्यंत तुमचा भवसिंधू पार होत नाही तोपर्यंत. एवढं सोपं नाही. अर्ध क्षणात होते म्हणजे काय झालं? आज आज एक श्लोक म्हटलं झालं का? नित्यनेम नाम नित्यनेम वाचे वदता अक्षरी भवसिंधू तरे अर्धक्षणी. भवसिंधूतून तरेपर्यंत गीता आचरणात आणावी लागेल, जगावी लागेल, जागावी लागेल महाराज. गीतेचा पाठ करावा लागेल, गीता समजून घ्यावी लागेल, गीता श्रवण करावी लागेल, गीता त्या ठिकाणी पठण करावी लागेल. महाराज काय सांगूया गीतेचा महिमा. अनेक संतांनी अनेक ठिकाणी महिमा वर्णन करताना <clears throat> एके ठिकाणी तुकाराम महाराजांनी तर वर्णन करताना महाराज एवढं गोड वर्णन केलं. तुकोबाराय म्हणतात, <clears throat> जे लोक गीता आणि भागवताचं श्रवण करतात ना महाराज, गीता भागवत करीती श्रवण, हाय गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाची, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. जे लोक गीतेचं अखंड त्या ठिकाणी जे गीतेचं श्रवण करतात महाराज, <clears throat> एखाद्या गीताचं अध्यापन करणाऱ्या, एखाद्या गीतेचा त्या ठिकाणी आपल्याला प्रवचन करणाऱ्या माणसाचं जर गीता ऐकत असाल ना, श्रवण करत असाल, तर महाराज म्हणतात गीता भागवत करीती श्रवण, काय करेल त्याचं? तुकोबाराय म्हणतात मला त्याची सेवा घडू द्या हो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. कोणाची सेवा? जी गीतेचं श्रवण करतात त्यांची. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकोबारायांनी एवढा मोठा गीतेचा महिमा सांगितला महाराज.
नाथ महाराज तर या अभंगामध्ये सांगतातच की नुसतं गीता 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 जरी म्हटलं तरी नाही पुनरावृत्ती त्या नरा, नित्य नेम वाचे वदता अक्षरे भवसिंधू तरे अर्धक्षणी. आणि शेवटच्या चरणात एकनाथ महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्यासमोर फळ सांगतात. नाथ महाराज म्हणतात, जो कोणी असं गीतेचं पठन कथन श्रवण करत असेल त्याचा महिमा काय महिमा आहे. नाथराय म्हणतात, एका जनार्दनी जयाचा हा नेम, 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 तया पुरुषोत्तम न विसंबे, तया पुरुषोत्तम न विसंबे, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य नेम वाचे वदता अक्षरी, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य नेम वाचे वदता अक्षरी. शांती ब्रह्म एकनाथ महाराज असं म्हणतात की अशा प्रकारे जो ज्याचा हा नेम झाला महाराज, की जो गीतेचं पठन करतो, गीतेचं कथन करतो, गीतेचे पाठ करतो, गीतेचे श्लोक वाचतो, नाहीच काही झालं तर गीता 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 असं म्हणतो, त्याला भगवान पुरुषोत्तम पांडुरंग परमात्मा भगवान श्रीकृष्ण कधीच विसरत नाही. म्हणजे तया पुरुषोत्तम न विसंबे. का विसरत नाही हो? कारण मी सांगितलं ना, गीता भगवंताचं स्वरूप आहे महाराज. ज्यावेळेला भगवंत निजधामाला गेले त्यावेळेला भगवंतानी श्रीमद भगवद्गीतेमध्ये आपलं स्वरूप त्या ठिकाणी सामावून घेतलं. श्रीमद bhagvad geeta म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे. आणि म्हणून <clears throat> जो श्रीमद भगवद्गीतेला विसरत नाही, जो श्रीमद भगवद्गीतेचं पठण करतो, जो श्रीमद भगवद्गीतेचे अध्याय वाचतो, जो श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक म्हणतो, जो श्रीमद भगवद्गीतेला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, जो श्रीमद भगवद्गीतेचा एक जरी श्लोक आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करतो, त्याला भगवान श्रीकृष्ण विसरत नाही महाराज. तेच नाथराय सांगतात, तया पुरुषोत्तम नवी संबे, एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम नवी संबे. अशा प्रकारे नाथ महारायांनी या अभंगामध्ये गीतेचं महात्म्य सांगितलं. अनेक अभंगामध्ये अनेक संतांनी गीतेचं महात्म्य सांगितलं महाराज. नामदेवराय सुद्धा एका अभंगामध्ये महात्म्य सांगताना असं म्हणतात, नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता, नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता, परमत्याचे आता बोलवे ना, परम त्याचे आर्ता बोलवेना, गीता महिमा बोलवेना वाचे, बंधन जीवाचे दूर होती. गीतेचं महात्म्य, गीतेचं महिमा अनेक अभंगामधून महाराज सांगितला. गीता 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 त्रिवार बोलता, नामदेवराय म्हणतात गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. नाथ महाराजांनी काय सांगितलं? गीता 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 वाचे जे वदती नाही पुनरुक्ती तया नरा. आणि नामदेवराय काय सांगतात? गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. दोन्हीचा अर्थ एकच आहे ना हो. मग संत महात्म्यांनी हे गीतेचं महिमा, गीतेचं महात्म्य तुमच्या आमच्या समोर ठेवलं का? कारण गीता जीवन जगावं कसं महाराज आपल्याला सांगते. अनेक श्लोकामधून अनेक ठिकाणी आपल्याला गीतेमध्ये भगवंतानी एक आपल्याला कसं जगावं सांगितलं, धर्म म्हणजे काय सांगितलं, स्वधर्म म्हणजे काय सांगितलं, सर्वांना सोडून मला शरणे सांगितलं, तुझा कार्यभार कोण चालवतो ते सांगितलं. अनन्या चिंतंतो माम यो जना परिपासते, यो जना परिपासते, नाही का? योगक्षेमम वहाम्यहम कोणी सांगितलं? भगवंतानी सांगितलं महाराज. मग भगवंतानी जीवन जगावं कसं सांगितलं? जीवन जगताना त्या ठिकाणी आत्मा काय आहे, परमात्मा काय आहे, अहम काय आहे, सोहम काय आहे, याची सर्व उलगडा केला ना महाराज. मग जो गीतेमध्ये गुंतला, जो गीतेचं भजन करतो, जो गीता वाचतो, जो गीतेचं पठण करतो, जो गीतेमध्ये रमला आहे, म्हणजे जो भगवंतामध्ये रमला आहे. आणि मग भगवंतामध्ये जो रमला त्याला भगवंत विसरणार कसं? म्हणून नाथराय म्हणतात, एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम न विसंबे, नित्यनाम वाचे वदताक्षरे, भवसिंधू तरे अर्धक्षणी. मग नित्यानानी नेमानं गीतेचा आपण त्या ठिकाणी पाठ केला तर आपण भवसिंधू तरून जाण्यामध्ये आपल्याला काही वेळ लागणार नाही, काही कारण, काही त्या ठिकाणी काळजी करण्याचं कारण नाही महाराज. मोठमोठ्याला नाही भवसागरातून तरता आलं नाही, भवसागर मोठमोठ्यांना पार करता आला नाही. या जन्म मृत्यूच्या अडकळ्यात सर्वच जण अडकले आणि दुःख भोगत राहिले. पुन्हा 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 ह्या दुःख वाटायला यायला लागलं आणि या दुःखातून मुक्तता करून घ्यायची आहे आणि सुखाची प्राप्ती करून घ्यायची आहे. सरळ मार्गाने सरळ सरळ या संसारामधून आपल्याला संसार करत असताना परमात्म प्राप्तीचा सोपा आणि सरळ मार्ग, वसुधैव कुटुंबकम ही त्या ठिकाणची संकल्पना. आणि खरा धर्म म्हणजे काय, स्वधर्म म्हणजे काय, धर्मानं वागणं म्हणजे काय, धर्म कशाला म्हणावं, हे सर्व त्या गीतेमध्ये आलं आहे. आणि एक सांगू तुम्हाला, ग्रंथ अनेक असतील, पण हा ग्रंथ म्हणजे भगवंताच्या मुखातून आलेला आहे, म्हणून त्याला विशेष महत्व आहे महाराज. जो देवाचं नाव घेतो तो पवित्र हो, पवित्र तो देह वाणे पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. देवाचं नाव घेणारे पवित्र, तर देव किती पवित्र, आणि एवढा पवित्र असलेला देव त्याच्या मुखातून जे तत्वज्ञान बाहेर निघालं, जे अर्जुनाच्या निमित्तानं निघालं, अर्जुनाचे व्याजे गीतार्थ ग्रंथ नाही का, नुसतं अर्जुनासाठी निघालं का नाही, तुम्ही आम्ही सर्व अर्जुना हो. अर्जुनही मोहामध्ये अडकला, युद्धा युद्धाच्या क्षणी अडकला. तुम्ही आम्ही सर्वजण आपण सध्या युद्धाच्या परिस्थितीत जाऊ नाही का. रात्रंदिना महायुद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य आपला युद्धाचा प्रसंग आहे. संसारामध्ये सुद्धा युद्धच आहे ना हो, घरी सुद्धा आपल्या युद्धच आहे, नोकरीत सुद्धा युद्धच आहे, आपल्या कुठल्याही कामात आपल्याला अंतर्बाह्य, अंतरात एक आहे, बाह्य एक आहे. आपण मनात एक असतं, बाहेर एक दिसतं, चेहऱ्यावर वेगळं दाखवतो, आत वेगळं असतं. आपली ही त्या ठिकाणी वृत्ती त्या ठिकाणी स्थिर राहत नाही, स्थावर राहत नाही. आपण सुद्धा भरकटलेले असतो, आपण सुद्धा मोहाने ग्रासलेले असतो. अशा परिस्थितीमध्ये जसं अर्जुन मोहाने ग्रासला आणि धर्म विसरायला लागला, भगवंताने गीता सांगितली, तसं तुम्ही आम्ही सुद्धा आपलं कर्तव्य विसरायला लागलो. आणि मग असं कर्तव्य विसर विसरायला लागलो, कुठल्या तरी मोहात बंधनात आपण अडकलो आणि आपलं खरं कर्तव्य विसरायला लागलो, तर आपल्याला आधार घ्यावा लागेल कशाचा? श्रीमद भगवद्गीतेचा. आज गीता जयंतीच्या निमित्तानं श्रीमद भगवद्गीतेचं हे महिमान नाथरायांच्या अभंगातून तुमच्यासमोर प्रतिपादित करीत असताना भगवंताकडे, नाथरायांकडे, भगवान श्रीकृष्णाकडे एकच प्रार्थना करू, देवा आम्हालाही खरा धर्म कळत नाही, तूच आम्हाला खरा धर्म शिकव आणि तुझ्या गीतेचा लळा आम्हाला लाव, एवढीच विनंती करू. आणि आज तुर्तास इथेच सांगू थांबू. सर्वांना या मोक्षदा एकादशीच्या गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सर्वांवरची कृपा करो, नाही पुनरावृत्ती येता येणारा, आणि भगवंतानी आपल्यावर कृपा करावी. आपल्याला विसंबू आपल्याला विसंबू नये, आपला विसर भगवंताला पडू नये. पण भगवंताला जर आपला विसर पडू नये असं वाटत असेल तर आपल्यालाही भगवंताचा विसर पडता कामा नये. म्हणून भगवंताचा आपण नेहमी आठव केला पाहिजे. आणि भगवंताचा आठव करताना गीता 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 वाचे जे म्हणती, शक्य होईल तेवढं गीतेचं वाचन करावं, गीता समजून घ्यावी, एखाद्या गीतेचा अभ्यासक असेल त्याच्याकडून अर्थ कळून घ्यावा, एवढी सर्वांच्या ठिकाणी प्रार्थना करतो. तुर्तास आज इथेच थांबतो. आपण पुन्हा भेटणार आहोत. शनिवारी दत्त जयंती आहे आणि त्या दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण काही एखादी मालिका आपण सुरू करू. सात आठ दिवस दत्त जयंती <coughs> दत्त जयंतीच्या निमित्ताने भगवान दत्तगुरूचं त्या ठिकाणी स्तवन करूया. शुक्रवारपासून आपण दत्त जयंतीच्या विशेष भागावरती प्रवचन करणार आहोत, चिंतन करणार आहोत. सर्वांनी न चुकता ते पुढील भाग बघावे. शुक्रवारी आपण पुन्हा भेटूया भगवान दत्तगुरूंच्या दत्त जयंतीनिमित्त आपल्या नवीन मालिकेमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा ज्या संतांनी आपल्याला हे शिकवलं, ज्या संतांनी आपल्याला गीतेचं महात्म्य सांगितलं, त्या संतांचं भजन करूया. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रेय जनार्दन श्रीकनाथ श्री कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.